श्री स्वामी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी पुण्यतिथी निमित्त आपण गुरुचरित्र पारायणाचं पारायण हे कशा पद्धतीने करायचं आहे याची माहिती आहे ते आपण पाहणार आहोत. आपण स्वामी पुण्यतिथीनिमित्त स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कशा पद्धतीने करावं याची माहिती आहे ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. स्वामीचरित्राचं वाचन करत असताना आपल्याला काही नियम अटी आहेत ह्या एवढ्या काही पाळाव्या लागत नाहीत, थोड्याफार एक दोन अटी असतात तेवढ्याच आपल्याला पाळायच्या असतात. पण गुरुचरित्र पारायण हे करत असताना आपल्याला थोडेफार का म्हणजे स्वामीचरित्रापेक्षा जरा थोडे जास्त नियम असतात. स्वामीचरित्र वाचण्यासाठी थोडे नियम असतात आणि गुरुचरित्र वाचण्यासाठी एवढेही काही कठीण नियम नसतात. असा समज आहे लोकांमध्ये की खूप असे कठीण आहे, खूप गुरुचरित्र करायचं म्हणजे खूप अवघड आहे, त्याचे खूप नियम असतात, ते खूप कटाक्षाने असे पाळावे लागतात. हां, कटाक्षाने पाळावे लागतात, पण एवढे काय असे आपल्याला अवघड वाटण्यासारखे असे नियम नाहीत. आपण थोड्याफार गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या, व्यवस्थितपणे हे केल्या की हेही आपल्याला अवघड वाटत नाही. आता जे नेहमी वाचन करतात त्यांना नक्कीच माहीत आहे. तर आता तेच नियम आपले कोणते आहेत, कसे आहेत, कशा पद्धतीने वाचन करायचं आहे, रोज आपल्याला किती अध्यायांचं वाचन करायचं आहे, कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीत, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला जर इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची तर तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. नंतर आपण समाप्ती कशा पद्धतीने करायची आहे आणि कधी करायची आहे याची माहिती ती पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गुरुचरित्राला वेदांमधील पाचवा वेद हे मानलं गेलेलं आहे. हा खूप मोठा असा भव्य दिव्य असा हा ग्रंथ आहे. याचं जर पारायण जर आपल्या घरामध्ये जर केलं, आपल्याला जास्त वेळा नाही करणं शक्य झालं, कमीत कमी वर्षातून आपण एकदा तरी करावं, याचा खूप चांगला फरक आहे तो जाणवतो. आपल्या जीवनातील बरेचसे संकट आणि प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच दूर होतात. पण हे सर्व करत असताना आपण हे जे काही नियम आहेत ते थोडेफार आहेत ते पाळायचे आहेत आणि अगदी अंतर्मनापासून ही सेवा आहे ती करायची आहे. महाराजांवरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि ही सेवा करा, नक्कीच आपले प्रॉब्लेम आणि अडचणी आहेत त्या दूर होतील. तर गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते स्वामी समर्थ आता केंद्रामध्ये किंवा मंदिर आहेत या ठिकाणी सामूहिकरित्या सेवा आहे त्या चालू असतात या कालावधीमध्ये. म्हणजे 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. म्हणजे या काळात आपल्याला पारायण करायचं आहे. पारायणाचा पहिला दिवस हा 20 एप्रिलला असणार आहे आणि 26 एप्रिलला स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यामुळे त्या दिवशी पारायणाचा शेवटचा दिवस असणार आहे. तर अशा पद्धतीने या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. आपण घरीही सेवा आहे ती करू शकता, पण आपल्याला जर सामूहिकरित्या जर करायची असेल तर ज्या ठिकाणी स्वामी केंद्र आणि जिथे मंदिर आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या सेवा चालू आहेत तर तिथे तुम्ही सहभागी होऊन नक्कीच तुम्ही सेवा आहे त्या करू शकता. आता त्याच ठिकाणी का कराव्या त्या, त्याचं फळ काय, आपण घरात केलं तर काय होईल? तर या पाठीमागचं कारण असं आहे की आपण जर बाहेर जर केल्या सामूहिकरित्या सेवा तर काय होतं की तिथे जेवढी लोकं सेवेसाठी बसतात तेवढी पारायण केलेल्याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. म्हणजे काही ठिकाणी 50 बसतील, 25 किंवा काही ठिकाणी 100, 200.
अशा पद्धतीने जेवढी लोकं बसतात तेवढे आपलं गुरुचरित्र आपले होतात आणि तेवढं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. पण आपण घरात जर एकटेच बसतो त्यामुळे आपलं एकच पारायण आहे ते होतं, त्यामुळे आपण घरात जर केलं तर आपल्याला तितक्या पटीत पुण्य आहे ते मिळत नाही. पण झालं शक्य आपल्याला तर नक्कीच तुम्ही अशा सामूहिकरित्या जिथं असेल तिथं नक्की तुम्ही बसू शकता, नाहीतर तुम्ही घरच्या घरी केलं तरी चालेल. आता मनामध्ये जास्त काही नियम आहेत, अवघड आहेत याची भीती आहे ते आपण मनामध्ये अजिबात घ्यायची नाहीत. अगदी थोडेफार नियम आहेत तर ते नियम पाळूनच आपल्याला या पारायणाला आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. आता नियम काय आहेत तर आपण सुरुवातीला काय खाऊ नये ते पाहूया की कांदा, लसूण हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. का वर्ज्य करायचं असतं हे? कारण त्या पाठीमागं काही कारणं असतात. का तर हे तामसी वृत्तीचे हे पदार्थ आहेत. तामसी वृत्ती म्हणजे काय की चिडचिड, रागवणे किंवा असं म्हणजे आपल्याला सतत राग येणे, चिडचिड होणे, असं वाईट अशा गोष्टींचा विचार आहेत आपल्या मनामध्ये येणे, ह्याला म्हणतात तामसी. म्हणून ह्या तामसी वृत्ती आहे ती अशा प्रकारचे जर पदार्थ जर खाल्ले तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याकडून घडल्या जातात. यामुळे हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला वर्ज्य आहेत ते करायचं आहेत. आता हे सर्व नियम तुम्ही म्हणसाल की तुम्हाला कुठून हे नियम आहेत, तुम्ही तुमच्या मनाचे सांगताय का? तर नाही, स्वामी समर्थ केंद्रामध्ये हे आपल्याला सर्व नियम आहेत ते सांगितले जातात आणि त्यानुसारच मी तुम्हाला हे नियम आहेत ते सांगत आहे. म्हणून आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना या नियमांचं पालन आहे ते करायचं आहे. आता काही भाज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नसतात, त्यामध्ये शेपू, मेथी अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या खायच्या नसतात, कारण त्याने काय होतं, ढेकर येतो आपल्याला. ढेकर म्हणजे आपण ज्यावेळेस वाचन करतो त्यावेळेस अशा गोष्टी घडणं ह्या चुकीच्या असतात, म्हणून आपण ह्या गोष्टी आहेत त्या आपल्याला वर्ज्य आहे ते करायच्या आहेत. आता पारायण आपण ज्यावेळेस सुरू करणार आहोत, पारायण आपलं 20 तारखेला सुरू होणार आहे आणि 19 तारखेला असणार आहे शनिवार. तर शनिवारी आपल्याला एक गोष्ट आहे ती आवर्जून करायची आहे, म्हणजे करायचीच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की शनिवारी आपल्याला एक गाई आणि 4 कुत्रे यांना आपल्याला घास द्यायचा आहे खायला. म्हणजे आपल्याला छोट्याशा अशा आपली जी पोळी आहे किंवा चपाती आहे त्याचे 5 असं बनवायचे आहेत आणि त्या आपल्याला त्यांना खाऊ आहेत त्या द्यायच्या आहेत. हा नियम आहे, हा आपल्याला पाळावाच लागेल, हे आपल्याला करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायण वाचायला बसल्यानंतर आपण मांडणी करायची की नाही असा प्रश्न आहे तो नक्कीच पडेल. तर मांडणी आहे ते आपण नक्कीच करावी, कारण आपल्याला हा ग्रंथ आहे तो हलवायचा नसतो, त्यामुळे मांडणी आहे ते आपल्याला नक्कीच करायची आहे. स्वामीचरित्राचं ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस आपण ते म्हणजे रोजची रोज वाचन केल्यानंतर ते आपण हलवला तरी चालतो, पण गुरुचरित्राचं तसं नाही. हा ग्रंथ आहे तो एकदा आपण वाचनासाठी घेतला, उघडला की तो आपल्याला हलवायचा नसतो. हा गुरुचरित्राचा नियम आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की मांडणी करायची आहे. मांडणी आपण करत असताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कलश हा देवाच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला असावा, अशा पद्धतीने कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्ही मधोमध मांडायचा आहे. एक दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर फोटोची तुम्ही पंचोपचारी पूजा करून धूप आहे ती लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. आणि नैवेद्य काय दाखवायचं आहे तर तुम्ही जे रोज खाणार आहात त्यापैकीच एक पदार्थ आहे तो आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मांडणी आहे ती करायची आहे. आणि त्याच पाटाच्या जिथं आपण ही संपूर्ण पूजेची मांडणी केलेली आहे तिथेच आपल्याला ग्रंथही एका पाटावरती ठेवायचा आहे. आणि तो ग्रंथ ठेवत असताना आपल्याला उघडा ठेवायचा नाही, म्हणजे जे आपलं वस्त्र आहे त्याचं जे कापड आहे ज्यामध्ये आपण गुंडाळून ठेवलेला होता ते जे वस्त्र जो पीस असेल त्यामध्येच आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे. जरी आपलं वाचन झालं तरी पुन्हा तो तशा पद्धतीनेच आहे तो झाकून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपण वाचन करत असताना अगदी मनापासून करा, कारण कोणतीही सेवा आहे ती आपण मनापासून केली तर त्याचं फळ आहे ते आपल्याला जलद गतीने आहे ते मिळतं आणि ती सेवा देवापर्यंत नक्कीच पोचते. आता वाचन करत असताना आपल्याला अधीमधी उठायचं नाही. आपण ही सेवा करत असताना कधीपासून या सेवेला सुरुवात करू शकतो, म्हणजे वाचनाला आपण कोणत्या काळात वाचन करायचं आणि कोणत्या काळात करायचं नाही, तर पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आपण कधीही याचं वाचन आहे ते तुम्ही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपल्याला वाचन करायचं नाही, का तर हा महाराजांचा भिक्षेचा कालावधी असतो, त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं वाचन आहे ते करायचं नाही. आपलं वाचन या कालावधीमध्ये आहे ते थांबवायचं आहे. रोजची रोज वाचन झाल्यानंतर आपल्या सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही टायमिंगला आरती करायची आहे. आरती करत असताना गणपतीची आरती, स्वामींची आरती आणि दत्त महाराजांची आरती आहे ते आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारे आरती करून रोजची रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य आहे तो ग्रंथ आणि महाराजांनाही आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आता आपण कोणकोणते पदार्थ आहेत ते खाऊ शकतो, तर आपण भेंडी, दोडका, गाजर, कोबी, दूध, दही, चहा, बटाटा, साबुदाण्याची खिचडी आहे ते तुम्ही खाऊ शकता, बीट. आता भाजीमध्ये तुम्ही पालकची भाजी आहे ते खाऊ शकता, ताक खाऊ शकता. आता भाकरी किंवा चपाती यामधील तुम्ही एक पदार्थ आहे तो जो पहिल्या दिवशी खाल तोच आपल्याला 7 दिवस आहे तो खायचा आहे. म्हणजे तुम्ही जर पहिल्या दिवशी चपाती जर खाल्ली तर आपल्याला कंटिन्यू 7 दिवस चपातीच खायची आहे आणि जर पहिल्या दिवशी भाकरी जर खाल्ली तर आपल्याला संपूर्ण 7 दिवस आहे ती भाकरी आहे ती खायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला खाण्याचे जे नियम आहेत ते पाळायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे द्विदल पदार्थ असतात, द्विदल म्हणजे डाळी येतात, सर्व प्रकारच्या डाळी आहेत त्या आपल्याला खायच्या नाहीत. त्याचबरोबर शेंगदाणा हाही द्विदल येतो, त्यामुळे तोही आपल्याला खायचा नाही. मांसाहार आहे हा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य आहे तो करायचा आहे. मांसाहार आपल्या घरातही होऊन द्यायचं नाही आणि आपल्या घरातील कोणी बाहेर जाऊनही खायचं नाही, ही गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात आहे ती ठेवायची आहे. त्याचबरोबर पर अन्न आहे हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. पर अन्न म्हणजे जे बाहेरचं जे पदार्थ असतात, म्हणजे बाहेर शेजारच्यांनी बनवलेलं असेल किंवा तुम्ही हॉटेलला जाऊन खाणं, बाहेर जे खायचं असेल किंवा कुणाचा कार्यक्रम असेल तिथे आपण गेलो तर तिथलं जे खातो तर ते बाहेरचं अन्न येतं, ते आपल्याला खायचं नाही. आपण जे घरात जे बनवतो तेच अन्न आहे ते आपल्याला खायचं असतं. ही गोष्ट आहे ते आपल्याला लक्षात आहे ते ठेवायची आहे. आपला जर मासिक धर्म जर जवळ आलेला असेल तर आपण नक्कीच वाचनासाठी बसायचं नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण काय होतं की हा कारण की या ग्रंथाचं एकदा वाचन सुरू केलं, आपण पारायण सुरू केलं तर ते आपल्याला पूर्ण आहे ते करायचं असतं, आधीमध्ये सोडायचं नसतं. म्हणून आपण ही गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची आहे. आता तुमच्या ठिकाणी जर असं काय झालं, म्हणजे असा आलाच काय प्रॉब्लेम, तर दुसरं कोणी जर वाचणार असेल घरात तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच वाचनासाठी सुरुवात आहे ती करू शकता. किंवा आता एखाद्याचं असं होतं की अचानकपणे म्हणजे ही आता नैसर्गिक गोष्ट आहे, कोणाच्याही बाबतीमध्ये कधीही घडू शकतो की आपल्या पाहुण्यारावळ्यांमध्ये सुतक आलं, काय झालं आणि ते तुम्हाला 2-3 दिवस आहे ते पाळणं गरजेचं असतं. मग अशा वेळेस काय करायचं आहे, पण पारायण लावलेलं आहे तर आपण यावेळेस काय करू शकतो की गुरुजींना आहे ते आपल्या घरी बोलवायचं आहे आणि गुरुजींना ते संपूर्ण तिथून जे पारायण आहे ते करायला लावायचं आहे. आपण ते करायचं नाही, कारण आपण त्या विधीला आहे ते गेलेलो असतो, त्याच्यामुळे आपण नंतर वाचनासाठी बसू शकत नाही. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं जे पालन आहे ते आपल्याला कडकडीत करायचं आहे या संपूर्ण 7 दिवसामध्ये. आता जे अन्न आहे ते अन्न आपल्या घरात बनवलेलं असेल तेच आपल्याला खायचं आहे, म्हणजे आपल्या आईनं, पत्नीनं किंवा तुम्ही स्वतः जे बनवलेलं असेल ते जे अन्न आहे ते आपल्याला खायचं आहे. या पारायण कालावधीमध्ये संपूर्ण 7 दिवसामध्ये आपल्याला काळे वस्त्र आहे ते हे आपल्याला घालायचे नाहीत. काळे वस्त्र आहेत ती वर्ज्य आहेत, काळ्या प्रकारचं आपल्याला कोणतंही वस्त्र आहे ते घालायचं नाही. त्याचबरोबर चामड्याच्या ज्या वस्तू असतात, म्हणजे तुमचं पॉकेट असेल तर ते आपल्याला वापरायचं नाही, कमरेचा बेल्ट असेल तर तोही आपल्याला घालायचा नाही, चामड्याची चप्पल असेल तर तीही आपल्याला वापरायची नाही. वाचन करत असताना आपल्याला आपल्या डोक्यावरती स्त्रियांनी पदर आहे तो घ्यायचा आहे. शक्य झाल्यास साडी घाला, ड्रेस घाला, पण गाऊन जे आपण नाईटला जे घालतो, नाईट ड्रेस असतील किंवा गाऊन असतील अशा प्रकारचे आपल्याला घालून आहे ते वाचनासाठी बसायचं नाही. पुरुषांनी आपल्या डोक्यावरती रुमाल किंवा टोपी अशा प्रकारे काहीतरी घ्यायचं आहे आणि वाचनासाठी आहे ते बसायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. हे वाचनाचे आहे ते नियम आपल्याला पाळायचे आहेत. आता झोपण्याच्या बाबतीत काही नियम आहेत ते आपल्याला सांगितले गेलेले आहेत. झोपण्याच्या बाबतीत काय नियम आहेत की आपण गादीवरती झोपायचं नाही, तर आपण कशावरती झोपू शकतो? आपण चटईही टाकायची आहे, त्याच्यावरती आपण झोपायचं आहे. पांघरण्यासाठी जे आपण जे घेणार आहोत ते आपण पारायणाला सुरुवात करायच्या आधी स्वच्छ आहे ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि नंतरच आहे ते आपल्याला वापरायचं आहे. कारण काय होतं की आपण आपल्या घरामध्ये मासिक धर्म ज्यावेळेस असतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टी पाळल्या जात नाहीत, त्याच्यामुळे आपण हे सर्व आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. पारायण कालावधीमध्ये वापरण्यासाठी ही स्वच्छ केलेली जी कपडे आहेत तीच आपल्याला वापरायची आहेत. आता काही जणांचं असं म्हणणं आहे की हा जो गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो महिलांनी वाचू नये, तर जो मूळ गुरुचरित्र ग्रंथ आहे तो महिलांनी वाचायचा नाही, पण आपल्या गुरुमाऊलींनी दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो एक ही केलेला आहे. तर तो जो ग्रंथ आहे तो आपण नक्कीच महिलांनी आहे तो वाचला तरी चालतो. आपल्याला कोणत्याही प्रकारचे अडचणी आहेत त्या येत नाहीत. पूर्वी जो मूळ जो गुरुचरित्र ग्रंथ होता याचं वाचन केलं तर जास्त प्रमाणात गर्भपात होण्याची शक्यता आहे ती दर्शवली जात होती. त्याच्यामुळे महिलांना जो मूळ गुरुचरित्र ग्रंथ आहे याचं वाचन आहे ते करण्यास मनाई होती. पण आता जो दिंडोरी प्रणीत जो आलेला आहे याचं वाचन महिलांनी केलं तरी नक्कीच चालू शकतो. हा तुम्हाला स्वामी समर्थ केंद्र आहे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आहे तो मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही तेथून आहे ते नक्कीच घेऊ शकता आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं पारायण आहे ते करू शकता. आता रोज आपण अध्यायांचं वाचन करताना रोज किती किती अध्याय वाचावं याचं विवरण आहे ते त्या ग्रंथामध्ये दिलेलं असतं. पण तरीही मी सांगते, आपल्याला पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्यायांचं पठण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्यायांचं पठण करायचं आहे. तिसऱ्या दिवशी 21 ते 29 या अध्यायांचं पठण आहे ते करायचं आहे. चौथ्या दिवशी 30 ते 35 या अध्यायांचं पठण करायचं आहे. पाचव्या दिवशी 36 ते 38 या अध्यायांचं पठण करायचं आहे. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्यायांचं पठण आहे ते करायचं आहे. आणि सातव्या दिवशी 44 ते 53 या अध्यायांचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने या संपूर्ण 7 दिवसामध्ये पारायणाच्या कालावधीमध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या अध्यायांचं वाचन आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची आहे की रोज संध्याकाळी आपल्याला एक पोथी आहे त्याचं वाचन आहे ते करायचं आहे. याचं आपल्याला संपूर्ण 7 दिवस आहे ते वाचन आहे ते करावं लागणार आहे. ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम याचं जे वाचन आहे ते आपल्याला रोज संध्याकाळी आहे ते करायचं आहे. याचं वाचन आपण का करायचं आहे म्हणजे हा नियमच आहे गुरुचरित्राचा, त्याच्यामुळे आपण याचं वाचन आहे ते करायचं आहे. याचं वाचन आपण का करायचं असतं, कारण त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपण रोज ज्यावेळेस वाचन करतो, वाचन करताना आपल्या मनामध्ये काही वाईट विचार येतात किंवा आपल्या तोंडातून काही वाईट शब्द एखाद्याला आपण बोललो जातो, आपण चिडलो जातो, रागवलं जातो. दिवसभरामध्ये आपल्या बाबतीत बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत त्या घडतात किंवा असं म्हणजे अनपेक्षित अशा बऱ्याचशाच गोष्टी आपल्या नकळत आहेत त्या हातून घडून जातात. आपण जरी नाही ठरवलं तरी वाईट बोलणं, रागवणं, भांडण बिंडण एखाद्यास असं आपल्याला टाळायचंच आहे या सगळ्या गोष्टी. पण जरी चुकून जरी झालं तरी याचा जो दोष आहे तो आपल्याला या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये लागू नये म्हणून आपल्याला या विष्णू सहस्त्रनाम या पोथीचं वाचन आहे ते आपल्याला करायचं असतं. त्यामुळे रोज संध्याकाळी आपल्याला याचं वाचन आहे ते करायचे. हा नियम आहे तो आपल्याला पाळायचा आहे, म्हणजे आपलं संपूर्ण गुरुचरित्र पारायण आहे ते व्यवस्थितपणे होईल. आणि तसे आपल्याला महाराजांना आहे ती प्रार्थना आहे ती पारायण ज्या दिवशी आपण सुरू करणार आहोत त्या दिवशी आपल्याला त्यांना करायचे आहे आणि तशा पद्धतीने आपल्याला ह्या संपूर्ण 7 दिवसाचं पारायण आहे ते करायचं आहे. समाप्ती हे आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे याची माहिती आहे ते आपण नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये आहे तो घेणार आहोत. स्वामी जयंतीला आपण 8व्या दिवशी आहे ती गुरुचरित्राची समाप्ती करतो, पण स्वामी पुण्यतिथीला हे 7व्या दिवशी समाप्ती आहे ती होते. यासाठी आपण पुढील जो व्हिडिओ आहे तो नक्कीच पहा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.